नमस्कार, मराठी स्वादमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत खूपच चटपटीत चवदार लागणारं लिंबाचं आंबट तिखट गोड लोणचं. हे लोणचं करायला आपण लिंब घेतलेले आहेत. फक्त इथे एक काळजी करायची की दाग धब्बे असलेले लिंब आपल्याला घ्यायचे नाही, चांगल्या फ्रेश लिंबांचाच वापर करायचा. तर इथे मी सर्व लिंब फोडी करून घेतलेले आहे आणि ते करताना सर्व बिया बाजूला काढून घ्यायच्यात. ह्या गोष्टीची काळजी घ्या की बिया पूर्ण ह्याच्यामधल्या काढून घ्यायच्यात, नाहीतर काय होईल की आपलं लोणचं जे आहे ते कडवट लागेल. तर तसं व्हायला नको म्हणून काळजीपूर्वक ह्याच्यामधल्या सर्व बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. आता मी इथे ह्या लिंबाच्या फोडी थोड्या थोड्या करून मिक्सरमधून फिरवून घेणार. तर ह्या पद्धतीने आपण लिंबाच्या फोडी थोड्या थोड्या करून बारीक करून घ्यायच्या आहेत. तर हे बारीक केलेल्या लिंबाच्या फोडी किंवा क्रश केलेले हे लिंबू आपण स्टीलच्या कढईत काढून घेऊयात. शक्यतो हे लोणचं बनवताना स्टीलच्या भांड्याचाच तुम्ही उपयोग करा. आता ह्या वाटीने मोजून हे दोन वाट्या आहे बारीक केलेले लिंबू, तर इथे तेवढीच आपल्याला साखर घ्यायची आहे. इथे एक गोष्ट लक्षात घ्या की आपल्याला साखर तेवढीच घ्यायची आहे, वाटल्यास तुम्ही जास्त साखर घेऊ शकता पण कमी नाही घ्यायची, नाहीतर मग काय होईल, लोणचं खराब होण्याची भीती वाट असते. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही ह्या लोणच्यात गुळाचाही वापर करू शकता. तर साधारण पाच मिनटं हे मिश्रण मी मिक्स करून असंच ठेवलं, त्याच्यामुळे थोडीशी साखर विरघळलेली आहे आणि नंतर गॅस सुरू करून त्याच्यावर हे भांडं ठेवलेलं आहे. याला मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे. तर साधारण दोन ते तीन मिनिटांनंतर आपली साखर ह्याच्यामधली विरघळली पूर्णपणे. फुल फ्लेमवर याला बिलकुल बनवायचं नाही, नाहीतर याची चव पण बिघडेल आणि बुडाला लागण्याची पण भीती असते. हे लोणचं बनवायला खूप कमी वेळ लागतो. साधारण पाच ते सहा मिनिटांनंतर बघा आपण इथे घातलं आहे एक चमचा काळं मीठ, एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर आणि आता लोणचं तिखट बनवण्यासाठी याच्यामध्ये घालूया आपण एक ते दीड चमचा मिरची पावडर. जर तुम्हाला जास्त तिखट लोणचं हवं असेल तर दोन चमचे तुम्ही इथे मिरची पावडरचा उपयोग करा.
आणि थोडंसं कलरफुल बनवायचं असेल तर अर्धा चमचा काश्मीरी लाल पावडरचा उपयोग करा, पण मी इथे आपली नॉर्मल वापरातली दीड चम्मच मिरची पावडर वापरलेली आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. साधारण दहा ते पंधरा मिनिटात हे लोणचं बनवून तयार होईल. फक्त इथे एक काळजी घ्यायची की ह्याला खाण्यासाठी जेव्हा तुम्ही वापराल तेव्हा चांगलं सात आठ दिवस मुरल्यानंतर हे वापरायला घ्या. सुरुवातीचे तीन ते चार दिवस थोडंसं चवीला कडवट लागेल, पण नंतर हे अतिशय चवदार लागतं. तर इथे बघा सर्व लिंबाचं जे क्रश केलेलं आहे ते एकदम ट्रान्सपरंट दिसायला लागलं आहे. तर जेव्हा असं दिसायला लागेल त्याच्यानंतर साधारण एक मिनिट लो फ्लेमवर तुम्ही हे लोणचं शिजू द्या आणि नंतर गॅस बंद करा. थंड झाल्यानंतर हे मिश्रण चांगलं घट्ट होईल. तर इथे बघा गॅस बंद केल्यानंतर झाकण ठेवलं थोडंसं आणि एकदम थंड झाल्यावर बघा हे खूप घट्ट झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपलं हे आंबट गोड तिखट लोणचं बिलकुल तयार आहे. खूपच चवदार लागतं हे. फक्त तीन ते चार दिवसानंतर तुम्ही हे वापरायला घ्या. हे लहान मुलांना तर खूपच आवडतं. तर अशा पद्धतीने लोणचं बनवा, खा आणि हे लोणचं वर्षभर चांगल्या पद्धतीने राहील. आणि जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. धन्यवाद.